कर्तव्यावरून परतताना दुर्दैवी अपघात, माहूरगडजवळ होमगार्ड बस दुर्घटनाग्रस्त. निवडणूक कर्तव्य बजावून परतणाऱ्या चंद्रपूर जिल्ह्यातील होमगार्ड जवानांवर काळाने घाला घातल्याची घटना माहूरगडजवळ घडली आहे. पुणे (पिंपरी चिंचवड) येथील निवडणूक कामकाज आटोपून परतीच्या प्रवासात असलेल्या सुमारे तीनशे होमगार्डांच्या ताफ्यातील एका बसचा भीषण अपघात झाला. ही दुर्घटना मांडवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत उनकेश्वर बोथ फाट्याजवळ मंगळवार दिनांक अठरा रोजी दुपारी सुमारे दोनच्या सुमारास घडली. अपघाताची तीव्रता मोठी असल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. बसमध्ये मोठ्या संख्येने होमगार्ड प्रवास करत असल्यामुळे या अपघातात मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झाल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अनेक होमगार्ड जखमी झाल्याची भीती असून काहींची प्रकृती गंभीर असल्याचे समजते. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासन, स्थानिक मदत यंत्रणा व आपत्कालीन सेवा तत्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना तातडीने जवळच्या रुग्णालयात हलविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून बचावकार्य वेगाने चालू आहे. कर्तव्य बजावून परतणाऱ्या होमगार्डांवर आलेल्या या दुर्दैवी संकटामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप समोर आले नसून पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.